वगैरे जे असेल त्याला हे गढूळ दूषित पाणी, याला नगरपालिका मुख्याधिकारी कोण आहे, काय उपाययोजना केल्यात?
Yes sir. सर, आपले दोन हे आहेत सर, डब्ल्यू टी पी आहे, एक अठरा एम एल डीचं आहे.
कारण ह्या अशा परिस्थितीमध्ये थोडंसं साथ येण्याची शक्यता असते, तर प्रिकॉशन घ्या अगोदर.
Yes sir, yes sir, yes sir,
ते सूचना आपल्याकडनं दिल्यात का तुम्ही?
yes sir, दिलेलं आहे सर.
पण प्रॅक्टिकल नगरपालिकेचे अधिकारी ते करतायत का?
हो सर.
आणि इतर शहरात कुठं मुख्याधिकारी कुठं घरं पडली, काय झालं, नाले नाले तुंबले, ब्लॉक झाले, काय
अ, शहरात फक्त सर सर नाही सर, एकवीस फॅ एक नाही, शहरात तर कुठे अडचण नाही आली सर. एकवीस फॅमिलीज ज्या आहेत त्या अ, काठावरती राहत होत्या, त्यांना शिफ्ट केलेलं आहे.
कुठे राहत होते, कुठल्या एरियात?
एक पत्राचाळ म्हणून एरिया आहे, त्यानंतर
बर,
आणि पाटण कॉलनीच्या तिथे
पाटण कॉलनी म्हणून आहे
मग त्यांना काय रिहॅबिलिटेशन काय करू शकत नाही आपण
आम्ही
सर.
त्यांना?
तिथं आता अ, ती झोपडपट्टी आहे, तर ते बेघरांसाठी घरे तिथं प्रपोज करतो सर.
नवीन प्रोजेक्ट केलाय आपण त्याच्यात.
ते आरक्षण
कुठं करताय,
तिथंच पाटण
त्याच ठिकाणी तिथं.
कसं म्हणजे तो उपयोग काय?
नाही नाही
आता ती घरात जा, तुम्ही फ्लड लाईन सोडून बघा ना.
थोडस अलीकडे आहे.
हो सर, हो सर,
आता आमच्याकडचा काल निर्णय आम्ही केला पाटणचा, की काय भटके समाजातली लोक वगैरे जिथं राहिली होती, आम्ही त्यांना गायरान जमीन वगैरे बघून दुसरीकडे तिथून लांबच्या अंतरावर त्यांची तयारी आहे जायला. मग राम
नाही, यांची तयारी नाहीये.
तयारी नाही तर नाही फोर्सफुली करावं लागेल ना. जरी वेळी प्रशासन किती वेळा हलवणार, किती वेळा खर्च करणार, असं नाही ना.
येस सर.
फ्लड लाईन मध्ये जर तुम्ही राहता, फ्लड लाईन मध्ये बांधकामाला अलाव करतो का आपण?
नाही करणार.
फ्लड लाईन मध्ये बांधकाम दिसलं की तुम्ही लगेच डिमॉलिश करता, त्यांची त्यांची जबाबदारी सांगता.
हो सर.
आता हे तर बाहेर नेऊन राहिलेले आहेत, उद्या काय मिसहॅप झाला, वाहून गेलं, आपल्यावर ब्लॉट येणार ना, तुम्ही काय करत होता, का हलवलं नाही, तसं नको ना.
Yes sir, yes sir. ते ब्ल्यू.